आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने सहा लाख त्रेचाळीस हजाराच्या अवैध दारूच्या मुद्देमालासह तिघांना ठोकल्या बेड्या. पांचवार्षिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सांगोला मंगळवेढा रोडवर चाळीस दोंडा येथे पोलीस तपासणी नाक्यावर मंगळवेढा पोलिसाचे पथक तपासणी करीत असताना सांगोल्याकडून मंगळवेढ्याकडे भरधाव वेगाने येणारी बोलेरो, त्यामध्ये एक लाख त्रेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयाची अवैध दारू तर पाच लाखाची बोलेरो असा सहा लाख त्रेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयाच्या मुद्देमालासह दारूमाफिया प्रकाश चुडाप्पा शिंदे, शरद मारुती मस्के, स्वप्नील शरद मस्के या तिघांना डॅशिंग पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने ठोकल्या बेड्या. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक रणजित माने काय म्हणाले ते पहा.
नमस्ते, मी पोलीस निरीक्षक रणजित माने, मंगळवेढा पोलीस ठाणे. सध्याच्या दोन हजार चोवीस सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही मंगळवेढा शहरातील न्यू इंग्लिश स्कूल, त्याचप्रमाणे नंदेश्वर, भोसे आणि लक्ष्मी दहिवडी या गावातील पाचपेक्षा जास्त बूथ असणाऱ्या मतदान केंद्रांच्या भेटीसाठी निघालेलो होतो. या सर्व भेटी पूर्ण करून आम्ही लक्ष्मी दहिवडी गावातील एस एस टी पॉईंट जो चाळीस धोंडा येथे आहे त्या ठिकाणी booth S S T point check करण्यासाठी आम्ही तिथे पोहोचलो. आम्ही पोहोचण्यापूर्वीच आमचे S D P O sir आदरणीय श्री विक्रांत गायकवाड सर, त्यांचे चालक श्री राजाराम तानगावडे आणि ऑपरेटर संतोष चव्हाण असे तिथे आमच्या आधीच थांबलेले होते. आणि आम्ही पोहोचल्यानंतर आम्ही एस एस टी पॉईंट संपूर्णपणे चेक केला आणि त्या पॉईंटच्या व्हिजिट रजिस्टरला नोंद घेऊन येणारी जाणारी वाहने अडवण्यासाठी आम्ही रोडवरती थांबलो होतो. अशातच अचानकपणे समोरून एक पांढऱ्या रंगाची बोलेरो गाडी आहे, तिचा क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एल चौऱ्याऐंशी सतरा अशी सांगोल्याच्या बाजूनं मंगळवेढ्याकडं येत होती. त्यावेळी सदरची गाडी काही वाहनं थांबली होती आणि ती गाडी थोडीशी मागे होती, तर ती गाडी थोडी पुढे मागे करू लागली. आम्हाला प्रथम असा काही संशय वाटला नाही, कारण दोन तीन रोड असल्यामुळं पुढे मागे करत असावे असं वाटत होतं. परंतु तेवढ्यात त्या गाडीनं अचानकच अचानक एकदम माघारी वळून ती गाडी सांगोल्याकडे वेगात जाऊ लागली. त्यावेळी आम्ही आमच्याकडे असणाऱ्या दोन गाड्या म्हणजे शासकीय बोलेरो वाहन, यामध्ये आमचे चालक अन्सारी आणि P S I Salim Shaikh अशी एका गाडीमध्ये, त्याचप्रमाणे मी, आमचे D Y S P sir आणि त्यांचे चालक ऑपरेटर असे एका स्कॉर्पिओमध्ये त्याचा पाठलाग सुरू केला.
S S T point येथे आम्ही गाड्या चेकिंग करतो त्यावेळेस इलेक्शनच्या अनुषंगाने कोणी पैसे वाटप किंवा इतर काही वस्तू वाटप करत आहे का यासाठीच आपण ते पॉईंट ठेवलेले आहे. अशातच अचानक बोलेरो मागं फिरल्यामुळं त्या गाडीत काहीतरी संशयास्पद वस्तू असणार हे आमच्या लक्षात आलेलं होतं. आम्ही त्याचा दोन्ही गाड्यांनी पाठलाग सुरू केला आणि आम्ही त्याच्या एकदम जवळ पोहोचून सुद्धा त्याला हॉर्न देऊन बरेच प्रयत्न करून तो काही केल्या थांबत नव्हता. अशातच त्याने गाडी पूर्ण बारा पंधरा किलोमीटर अंतर नेऊन सांगोला शहरामध्ये घातली. सांगोला शहरामध्ये घातल्यानंतर आमच्या डी वाय एस पी सरांनी सांगोल्याचा स्टाफ म्हणजे तिथले P I C Khandale sir, त्यांचे ट्रॅफिक या सर्व स्टाफला त्यांनी अलर्ट केलं आणि विविध ठिकाणी थांबायला सांगितलं. अशा वेळी त्यांनी शहरात देखील आंबेडकर पुतळ्यापासून लेफ्टला गाडी घेतली, त्यानंतर पुन्हा राईटला फुले चौक, धनगर चौक, रेल्वे गेट अशा दोन तीन फेऱ्या त्यानं फार वेगात मारल्या. त्याला आम्हाला जास्त प्रतिकार करता येत नव्हता, कारण त्याला अचानक एखादा व्यक्ती समोर येऊन अपघात देखील घडवू शकत होता. म्हणून आम्ही त्याला योग्य पद्धतीने पकडण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु खूप प्रयत्न करून देखील तो थांबत नव्हता. शेवटी बरेच प्रयत्न झाल्यानंतर तो धनगर गल्ली इथं तो मिळून आला. मग त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव प्रकाश चुडाप्पा शिंदे, राहणार सावे असं सांगितलेले आहे. आणि त्याला सदर गाडीत काय माल आहे याबद्दल आम्ही खात्री केली तर त्या गाडीमध्ये साधारण पंधरा बॉक्स देशी आणि विदेशी दारूचे पंधरा बॉक्स आढळून आले होते. त्याची सर्वांची किंमत एक लाख त्रेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपये होती. मग त्याबाबत त्याला विचारलं असता मी घाबरून माघारी वळलो असं त्याने मोगम उत्तर दिले. आणि त्याला पकडताना त्याने आमचे P S I Salim Shaikh यांना धक्काबुक्की केलेली होती. मग त्याला सगळ्या सर्वांना ताब्यात घेऊन पूर्ण चौकशी केली. मंगळवेढा आल्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गाडीचे मालक स्वप्नील मस्के आणि ज्या दुकानातून त्यांनी माल आणला त्याचेही मालक शरद मस्के या सर्वांविरोधात मंगळवेढा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास आमचे P S I Shri Salim Shaikh करत आहेत.
सदरची कामगिरी S P Shirish Sardeshpande, additional S P Pritam Yawalkar, D Y S P Vikrant Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक रणजित माने, पोसई Salim Shaikh, police head constable Saifan Ansari, police head constable Digambar Gejge, D Y S P ऑफिसमधील पोलीस कॉन्स्टेबल संतोष चव्हाण, चालक पोलीस कॉन्स्टेबल राजाराम तानगाडे यांनी वरील कामगिरी केल्यामुळे अवैध दारू माफियाचे धाबे दणाणलंय. Shubham Aivale, T V seven news, Sangola.